मित्रांनो, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर आज आपण वेगळ्या विषयावर बोलणार आहोत. जी पशुसंवर्धन विभागाची जी स्कीम निघाली होती शेतकऱ्यांसाठी, त्याच्याबद्दल आपण बोलणार आहोत. हे बघा, पशुसंवर्धन विभाग महाराष्ट्र शासनतर्फे ही स्कीम चालू झाली होती. दोन म्हशी, शेळ्या, मेंढ्यांचं वाटप होतं. त्याच्यामध्ये यांनी आळशीपणा बघा तुम्ही अधिकाऱ्यांचा, आळशीपणामुळे बघा तुम्ही काय प्रकार बघा कसे आहे त्यांचे. मग तुम्हाला लॉग इन करून दाखवतो. मी स्वतः फॉर्म भरलेला आहे. दोन म्हशींसाठी अनुदान आहे फिफ्टी पर्सेंट. तर हे माझ्याजवळ सेवच आहे. हे बघा, ही पशुसंवर्धन विभागाची वेबसाईट आहे ही. याच्यामध्ये आपण जाऊ, आपले लॉग इन करू आपण सर्वप्रथम. ही त्यांची हे आहे बघा. लॉग इन केल्यानंतर बघा इथे दिसत आहे चोवीस तारीख दिली होती आपल्याला. चोवीस तारीख गेल्यानंतर यांच्या फक्त अधिकाऱ्यांच्या आळशीपणामुळे चोवीसची यांनी तीस करून घेतली. का तर यांना कागदपत्र तपासणीसाठी तो वेळ पुरेसा नाही, त्यामुळे यांनी तीस करून घेतली. बघा तुम्ही आळशीपणा बघा, आळशीपणा. पगार हो यांना चौथा वेतन आयोग लागलाय आता. चौथा.